Laaman Diva, लेखक दि.बा. Mokashi. ही स्टोरीटेलची दोन हजार वीसची प्रस्तुती आहे.
कथेचं नाव काय रानटी लोक आहेत. सांगून आलेली पहिलीच मुलगी श्यामनी पसंत केली. हळूहळू बोलणी होता होता मुलीकडचं कुटुंब ओळखीचं निघालं. एकदा ओळख निघाली की त्यातून नात्याचा धागा मिळायला उशीर लागत नाही. कुठेतरी तसा धागा मिळाला. त्या धाग्याच्या आधारानं परकेपणा जाऊन एका बैठकीतच परिचय दृढ झाला. इतका की श्यामची बहीण त्या मुलीला म्हणाली, अजून पंधरा दिवस आहेत लग्नाला, तोपर्यंत आमच्याकडे बोलायला येत जा हं, तेवढाच नवखेपणा कमी होईल. मुलीनं म्हणलं येत जाईन. पण ती रोज आपल्याकडे बोलायला येत जाणार हे कळताच श्यामला मात्र काळजी वाटू लागली. ती आली की कसं वागावं हेच त्याच्या लक्षात येईना. अधिक बोललं तर वाटायचं हा बोलघेवडा आहे, कमी बोललं तर वाटायचं हा मुका आहे. ती आली नि झालं तसंच. दोघं समोरासमोर बसली होती, पण बोलणं म्हणता हे त्यानं तिच्याकडे पाहावं नि तिने पाहताच नजर वळवावी, तिनं त्याच्याकडे पाहावं आणि त्यानं पाहताच दृष्टी फिरवावी. नि कधी दोघांची नजरानजर झालीच तर दोघांनी झरकन माना वळवाव्यात. अशी काही गंमत आली होती. तोच त्याची बहीण पुढे आली. बॅडमिंटनच्या रॅकेट्स त्यांच्या हाती देत ती म्हणाली, तुम्ही दोघं एखादी गेम खेळा, तोवर मी चहा करते. खाली येऊन दोघांनी खेळायला सुरुवात केली. खेळ मुक्यानंच चालला होता. ती बरं खेळत होती, पण श्यामचं लक्ष मात्र खेळापेक्षा तिच्या हालचालीकडे जास्त होतं. आपलं लक्ष तिच्याकडे आहे हे तिच्या लक्षात आलं तर तिला काय वाटेल या भीतीनेच तो खेळाकडे अधूनमधून लक्ष देत होता. खेळ संपल्यावर त्यांनी चहा घेतला. तोपर्यंत बरीच संध्याकाळ झाली होती. ती जायला निघाली तेव्हा श्यामच्या बहिणीने त्याला म्हटलं, अरे तिला पोचून ये घरापर्यंत, काळोख पडलाय बाहेर, पण घरात शिरू नको हं. शिरावर पडलेली कामगिरी गोड होती, पण तितकीच अवघडही होती. रस्त्यात तिच्याशी बोलायला हवं ते काय बोलायचं? आपण तिच्याजवळ बोललो नाही तर ती काय बोलेल? त्याला मुका पाहून तीच बोलली. तिने विचारलं, किती मुली पाहिल्या तुम्ही? एकच. म्हणजे मी दुसरी. हां, तूच पहिली. पाहिली नि पसंत केली. हसून ती म्हणाली, अजून पंधरा दिवस आहेत, नीट पाहून घ्या. तुम्हाला.
Sample complete. Ready to continue?